एवढं नसतं, आज शंकराचा वार आहे, जाऊ दे त्याला अभिषेक केल्यासारखं असतं ते. लोक एक 2 लिटर 2-2 लिटर अभिषेक करते. आपला कोण किचनवर
ए खाई बटर.
हा सोमवारचा दूध केलेला अभिषेक चांगला असतो माहित आहे किचनवर लक्ष्मी.
याला ना खरं बटर नको खाऊ.
अरे संपवा लागला काय लागा तुम्ही?
आणि दूध आपलं उतरून सारखं जात नाही हो. कधी तर आता लय दिवस झाले गेलंच नाही दूध उतरून. लय म्हणजे नाही गेलं सहसा. कधी गेले का पोरीनं तुम्हाला आठवतंय का आता?
कधी गेलतो बाहेर? मागच्या रविवारी गेलतो.
ह्यांच्याकडून
जेव्हा तू नवल्या काकू सोबत गेलते ना.
तू घालवलं असशील. आता सांगते बरं.
नाही ग, भाजी केलती भाजी. होत नाही सांगलेली वर.
नाही पण ना.
निघायच्या टाइमला भाजी सांगलेली.
ए कपडे काय भिजू वाटली का नाही?
घातले.
सांगे.
घातले.
धु आता प्रिया, कपडे धु.
तुम्ही 12 होत्या, तुम्ही एक.
शाळेला गेलता का नाही रे आज तू?
आपलं घर वरचीवर घाण राहायला लागले, स्वच्छ होई नाही काहीच. तास व्हायला लागले. सगळ्यात जास्त म्हणजे मेन पॉईंट काय व्हायला लागले माहिती आहे का? त्या गादीमुळे घर लय घाण व्हायला लागले. पहिली गादी फेकून द्या, घरात मला असली घाण नको आहे, काय अजिबात चालणार नाही.
आई तिकडे बघ की तिथला
ती माझी पर्स मी रात्री ठेवली आहे तिथं, तरी पण कोणी उचलली नाही अजून. दिवसभर दोन्हीच्या दोन्ही पर्स तिथेच आहेत तशा. दिवसभर तुम्ही घरात होता तरी.
जसं तू
ते पटकन सगळा तिथला सगळा पसारा उचलायचा.
अगं, मी तिथला सगळा पसारा आवडला होता, परत तिथे ठेवला येऊन डबल.
ती पसारा उचलायचा सगळा, बेड व्यवस्थित करायचा, दिवस मावळलाय, दिवा लावायचा देवाला. उठताय ते आता ताट घेऊन बस. का मन रोज पाळले का काय?
पाव आहे.
त्या इकडे केलं. मी सकाळी चहा पिलेला.
काय जत्रा.
हाय, या चहा प्यायला, चहा प्यायला या सगळ्यांनी.
आधीच्या मुलांना चहा पाच.
चहा पिऊन पिऊन तर त्यांची डोकी चाल नाहीत आता.
हो कशी भांडणं हो.
गॅस बंद कर.
पाठीमागं.
गॅस बंद केल्यावर चहाला काय खाल्लं फुगतो का? उकळतय. हा?
ते किती उकळायला?
श्रेया?
उकळायला तुला.
काय करते बाळा?
चहा चांगला शिजला तर चांगला लागतोय काय, नाहीतर नुसतं वरवर असं उकळून कुठली गोष्ट चांगली लागत नाही.
अगं ते उकळायला
मग सर बाजूला.
तुम्हाला मी बघतो.
चहा चांगला शिजल्याशिवाय मी काय सांगते माहिती आहे?
काकीचं चहा लई कसं काकीचं कसं चाललंय?